आणि हे रईसजी बोलले अत्यंत खरं आहे. आपण तिकडे जाऊन बसल्यामुळे गप बसले, इथं असते तर आज आरडाओरडा केला असता तुम्ही, भुजबळ साहेबांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. ही वस्तुस्थिती आहे. एक वेळेस 2 किलोमीटर मी मुद्दाम पायी चाललो, कारण मला पुढे एक मित्राचं घर होतं, म्हणलं चला ते टाइमपास तरी थोडा होईल. तेवढ्या 2 किलोमीटर मध्ये 3 अँब्युलन्स होत्या का ज्याच्यामध्ये सिरियस पेशंट होते. तुम्ही आता सुद्धा तुमच्या गुगलच्या फोनवर जा, गुगल मॅप येतो, नाशिक आपण मागा त्यांना, आणि तुम्हाला तिथं आता सुद्धा दिसेल का 4-5 किलोमीटरच्या तिथं रांग लागली. 24 सांगितलंय तुम्ही, काहीतरी पर्याय काढा. आणखी एक वर्ष त्रास सहन करणं सोपी गोष्ट नाही. हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे आणि सन्माननीय सदस्य रईस शेख यांनी विचारलेला आहे. त्यांचं ते कार्यक्षेत्र आहे त्यांचं, त्यांच्यापेक्षा जादा त्रास होणारे आपण तिघं आहोत. आता तुम्ही ट्रेनना प्रवास करता का गाडीना करता का विमानाना करता, हा सगळे त्या रस्त्याने जाणारे, फार जळगाव असेल नाही तर सर्व सर्व आपण आहोत आणि मोठी संख्या आहे, त्यामध्ये 2 मंत्री आहेत. आणि हे रईसजी बोलले अत्यंत खरं आहे. आपण तिकडे जाऊन बसल्यामुळे गप बसले, इथं असते तर आज आरडाओरडा केला असता तुम्ही, भुजबळ साहेबांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, 4-4 किलोमीटरच्या रांगा असतात, एवढंच नाही तर एक वेळेस 3 तास 4 तास सगळं जामिंग असतं. एक वेळेस 2 किलोमीटर मी मुद्दाम पायी चाललो, कारण मला पुढे एक मित्राचं घर होतं, म्हणलं चला ते टाइमपास तरी थोडा होईल. तेवढ्या 2 किलोमीटर मध्ये 3 अँब्युलन्स होत्या का ज्याच्यामध्ये सिरियस पेशंट होते. ही अवस्था आहे. आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं त्यामुळे आमची थोडंसं आणखी काळजी वाढली. तुम्ही आता सुद्धा तुमच्या गुगलच्या फोनवर जा, गुगल मॅप येतो, नाशिक आपण मागा त्यांना, आणि तुम्हाला तिथं आता सुद्धा दिसेल का 4-5 किलोमीटरच्या तिथं रांग लागलेली. आता ह्या क्षणाला जरी गुगलवर गेले तरी तो आता इतक्या अवस्था ही वर्षभर चाललंय आणि पुढे परत आणखी ऑगस्ट 24 सांगितलंय तुम्ही, काहीतरी पर्याय काढा. आणखी एक वर्ष त्रास सहन करणं सोपी गोष्ट नाही. अध्यक्ष महोदय, याला पर्याय शोधला पाहिजे. 4-4 किलोमीटरच्या रांगा असतात, 3-3 4-4 तास असतात, लहान मुलं असतात, सगळं अशी अवस्था, पेशंट्स असतात. आणि सगळ्या नाशिक रस्त्याचे ते खड्डे हे इतके मोठ्या प्रमाणावर झालेले आहेत की प्रवास म्हणजे आता काळजी वाटते. शुक्रवार जायचं म्हणजे किती तास प्रवास करावा लागणार माहित नाही, अशी अवस्था असते. ट्रेनच्या तिकीट आता लवकर बुक होतात, कारण बरेच जण तसा प्रवास आता सुरू केलेला आहे ट्रेनचा. अध्यक्ष महोदय, ऑगस्ट पर्यंत वाट पाहणं ही अवघड गोष्ट आहे. इतका कालखंड असा घालून चालणार नाही. तुम्हाला काहीतरी पर्याय शोधला पाहिजे आणि ही वाहतूक कोंडी मोकळी केली पाहिजे. असा पर्याय काय तुम्ही देणार हे आम्हाला सांगा.